Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण गवा या प्राण्याची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. गवा हा एक शाकाहारी भूचर असा प्राणी आहे. हा प्राणी भारत, भूतान, नेपाळ, बांगलादेश, आग्नेय आशिया या देशांमध्ये आढळून येतो. या प्राण्याला इंग्लिशमध्ये इंडियन बायसन असे असे सुद्धा म्हटले जाते. बायसन आणि रानगवा हे दोन्ही वेगवेगळ्या कुळातील प्राणी आहेत. भारतीय पशूंच्या मानाने रानगवा ही एक सगळ्यात उंच जंगली गाय आहे. तर गवे हे भारतातील ताडोबा, निलगिरी, पश्चिम घाट जंगल, सायलेंट व्हॅली राष्ट्रीय उद्यान, सौराष्ट्र, ओरिसा, ईशान्य भारतीय प्रदेश, छत्तीसगड येथे आढळून येतो. गवा या प्राण्याला हिंदीमध्ये गौर असे सुद्धा म्हटले जाते. हे प्राणी जंगली अवस्थेमध्ये सुद्धा आढळून येतात. हे प्राणी मानवाच्या वाट्याला जात नाहीत किंवा शेतामध्ये पिकांचे नुकसान सुद्धा करत नाहीत. हे प्राणी खूप भिन्न असतात. दहा ते पंधरा गव्यांचा कळप करून हे प्राणी राहतात. तर गवा कोठे राहतो? गवा हा प्राणी जंगलामध्ये राहतो. तसेच हे प्राणी सदाहरित जंगलामध्ये सर्वात मोठ्या प्रमाणात आढळून येतात. हे प्राणी अर्ध सदाहरित आणि प्र पर्णसाठी जंगलामध्ये सुद्धा दिसून येतात. यांच्या प्रजाती बिनधास्त जंगलामध्ये फिरतात. या मानवी भागांमध्ये राहत नाही, तसेच मानव याचा उपयोगसुद्धा करत नाही. त्यामुळे त्यांची संख्या बऱ्याच प्रमाणे वाढलेली असते. जंगलामध्ये राहण्यायोग्य असलेल्या वस्तीच्या ठिकाणी यांच्या प्रजाती विभक्त होतात. हे प्राणी उंच आणि डोंगर भागामध्ये राहणे पसंत करतात. समुद्रसपाटीपासून पाच ते सहा हजार फूट उंचीवर हे प्राणी राहतात. तसे पाहिले तर भारतामध्ये हे प्राणी नेतृत्व आणि पूर्वेकडे आढळून येतात. गवा हे प्राणी काय खातात? गवा हा प्राणी शाकाहारी असल्यामुळे हे प्राणी मोठ्या प्रमाणात वनस्पती खाऊन आपली उपजीविका भागवतात. त्याचबरोबर ही प्राणी चरणारे आहेत. झाडांची पाने, गवत, झुडपे, फळ, देठ, बिया, फुले आणि त्यांच्या आहारामध्ये इतर गवत, हिरवा चारा समाविष्ट करतात. गवा या प्राण्यांची शारीरिक रचना. हे प्राणी उष्णकटिबंधात तसेच अरण्यामध्ये हिमालयाच्या पायथ्याशी राहतात. या प्राण्यांमध्ये सर्वात मोठ्या वा मोठ्यात वाढ झालेल्या नरांची लांबी तीन मीटर व शेपूट नव्वद सेंटीमीटर इतकी असते. त्यांची शिंगे गाई म्हशींच्या शिंगासारखे दिसतात. शिंगे जन्मभर कायम राहतात. या प्राण्यांची शिंगे गळून पडत नाही. शिंगांचा लांबी पंचा पंच्याऐंशी सेंटीमीटर असते. मादीची शिंगे नराच्या शिंगांपेक्षा लहान परंतु कमी कणखर असतात. यांच्या शिंगांची लांबी नराच्या शिंगापेक्षा कमी असते.
गवा या प्राण्यांचे जीवन. गवा हे प्राणी दहा ते पंधरा प्राण्यांचे एकत्र कळप करून राहतात. बऱ्याचदा निरनिराळ्या कारणांमुळे असे लहान कळप एक होऊन मोठे कळप बनतात. प्रौढ नर एकटे किंवा इतर प्रौढ नरांबरोबर भटकत असतात. गवत हे यांचे मुख्य खाद्य आहे, परंतु हे झाडांची पानेही खातात. सकाळी आणि संध्याकाळी चरण्याकरता ते बाहेर पडतात. दुपारच्या वेळी मात्र एखाद्या थंड छायांमध्ये आराम करतात व रवंथ करतात. गवे पिकांमध्ये कधी शिरत नाही आणि मनुष्यवस्ती जवळसुद्धा येत नाहीत. हिवाळ्यामध्ये डोंगरावरील गवताळ पठारावर ते चरतात. उन्हाळा वाढत जातो तसे अन्न आणि पाणी यांचा त्यांना तुटवडा भासतो. तेव्हा ते खाली उतरून पाण्याच्या प्रवाहाच्या काठावरील गवताळ जागेतील कुरणांवरती चरतात. या प्राण्यांचा विणीचा हंगाम डिसेंबर ते जानेवारी असतो. या प्राण्यांच्या गर्भधारणेनंतर सप्टेंबर महिन्यात पिल्लू जन्माला येतात. मादीला खरे तर दरवेळेस एकच पिल्लू होते. पिल्लाच्या जन्माच्या वेळी मादी कळपापासून वेगळी होते आणि त्याला बरोबर घेऊन एकटीच चरते. थोड्याच दिवसांचे पिल्लू सह सहा पुन्हा कळपामध्ये सामील होते. प्रजननाचा काळ संपताच नर सोडून जातो व एकटा इतर नराबरोबर भटकतो. गवा या प्राण्यांचे प्रकार. गवा या प्राण्यांच्या मुख्य तीन प्रजाती आढळून येतात. त्यापैकी एक युरोपामध्ये आणि दुसरी अमेरिकेमध्ये आहे. सर्वच प्रजातींच्या गव्यांमध्ये सारखेपणा दिसून येतो तसेच त्यांचे वर्णन एकसारखेच आहे. भारतीय गवा. या प्राण्यांमध्ये सर्वात मोठी वाढ झालेल्या नराची लांबी तीन मीटर व शेपूट ऐंशी सेंटीमीटर असते. गव्याच्या खांद्यावर एक मस्सल म्हणजेच उंचवटा असतो. तो पाठीच्या मध्यापर्यंत गेलेला असतो. त्याची शिंगे गाई म्हशीच्या शिंगासारखी दिसतात. मादीची शिंगे नराच्या शिंगापेक्षा लहान परंतु कमी कणखर असतात. अमेरिकन गवा. अमेरिकी गवा हा अमेरिकेमध्ये मोठ्या प्रमाणावर आढळतो आढळून येतो. अमेरिकी गव्यांचा रंग पांढरा होतो तसेच यांची संख्या तेथे झपाट्याने कमी होऊ लागली. या प्राण्यांची देखील श्वेतवर्णीयांनी मोठ्या प्रमाणात शिकार केली व मोठ्या प्रमाणात मांसाहार केला. तसेच अमेरिकेत गवा आज केवळ राखीव जंगलामध्ये दिसतो. युरोपीय गवा. युरोपीय गवा हा आता रानटी अवस्थेमध्ये आढळून येत नाही, कारण त्या सर्व रानटी अवस्थेतील प्रजाती नामशेष झाल्या आहेत. वेगवेगळ्या प्राणी संग्रहालयामध्ये आता केवळ पन्नास प्राणी बाकी आहेत. त्यांच्यापासून गव्याची संकरित जात निर्माण केली जात आहे. तसेच गव्याच्या प्रजातींची संख्या वाढण्याचे प्रयत्न यशस्वी होत आहेत.